वेंडर निवडून येतील निवडून येतील.
भाई, अ, तिथे अम, आपण लोकसभेला जेव्हा तुम्ही प्रचार सभा घेत होतात तेव्हा तुम्ही दोन तीन वेळा सांगितलं की विनय नातू तुम्हाला आम्ही सहकार्य करू, तुम्ही पुढचे उमेदवार असणार आहात.
नाही.
तर नक्की ए, स- सभांमध्ये आपण आपल्या त्या
नाही. हो, मी जाहीरपणे सांगितलं, त्यांचं भाषण थांबून सांगितलं मी, नातू जास्त बोलून काही फायदा होणार नाही, इथं मी कुणबी उमेदवारच देणार आहे.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
पण आज एक गोष्ट सांगतोय केदारजी, आता तुम्ही तुमच्या नातूला माझ्या ताब्यात द्या. आता तुम्ही तुमच्या नातूला माझ्या ताब्यात द्या. ह्या भास्करला राजकारणातून कायमचा नाही काढला तर माझं नाव रामदास कदम नाही, माझं नाव रामदास कदम नाही. तुम्हाला मला किती वेळ लागेल? आणि घेणार, गुहागरला पण सभा घेणार, चिपळूणला पण सभा घेणार, विनय नातूला घेऊन गावागावात जाणार आणि ह्या भडव्याला कायमचा संपवून टाकणार म्हणजे टाकणार. तुम्हाला सांगतोय, होय होय. आणि
भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दापोलीत योगेश कदमांचा प्रचार थांबवला. शिवसेना नेते रामदास कदम यांनी भाजपच्या विनय नातूंसंदर्भात चुकीचं विधान केल्याच्या निषेधार्थ भाजपच्या कार्यकर्त्यांनी योगेश कदमांचा प्रचार थांबवला.
रामदासभाई जाहीरपणे माफी मागत नाहीत नातूसाहेबांची, भारतीय जनता पार्टीबद्दल दिलगिरी व्यक्त करत नाहीत, तोपर्यंत आम्ही प्रवाहात राहायचं की नाही याचा आज संध्याकाळपर्यंत आमचा विचार होईल.
एबीपी.
मी प्रचंड असंत अस्वस्थ आहे, मला झोप येत नाही, झोप येत नाही मला. मला हा दिवस कधी येईल?